श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार 12 जुलै 2024, आषाढ शुक्ल षष्ठी. चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या उत्तरा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. आर्थिक गुंतवणूक करत असताना आज विशेष सावध राहावं. आरोग्याच्या तक्रारींमध्ये आज वाढ होईल. जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्यवृद्धी करणारा आहे. या अनुकूल ग्रहमानाचा लाभ घेऊन तुम्ही महत्त्वपूर्ण योजना राबवाव्यात. आजचा दिवस तुम्हाला मोठे लाभ देणारा जाईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांचा तुम्ही पाठपुरावा करावा. धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज व्यवसायामध्ये आणि नोकरीमध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारं ग्रहमान आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. आज तुम्ही भावनिक निर्णय घेऊ नयेत. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग सोनेरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी जाईल. व्यवसायामध्ये आज आर्थिक आवक वाढेल. गुंतवणुकीच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानामुळे आज तुमचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. आर्थिक, कौटुंबिक आणि सामाजिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग सोनेरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला महत्त्वपूर्ण निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. नवीन योजना राबवत असताना आज सावध राहावं. व्यावसायिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. वरिष्ठांशी आणि नातेवाईकांशी आज मतभेद टाळावेत. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. आज महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला जबाबदारीला सामोरं जावं लागेल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करेल, परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्यवृद्धी करणारा आहे. भाग्यकारक ग्रहमानाची साथ आज तुम्हाला लाभलेली आहे, त्यामुळे तुम्ही प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. आज केलेला प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यश देणारा ठरू शकेल. आजचा दिवस हा तुम्ही कार्य तत्पर राहण्याचा आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज वाढेल, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. आज आर्थिक फसवी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कमोडिटी मार्केट शेअर्समध्ये आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी विशेष दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे, त्यामुळे व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य पद्धतीने घ्यावेत. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर तो दूर करण्यासाठी आज तुम्ही पुढाकारानं प्रयत्न करावेत. या प्रयत्नांना तुम्हाला यश येईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत.